Shirur तालुक्यातील कवठे यमाई इथं दिनांक एकतीस जानेवारीला श्री गणेश जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं येथील श्री गुरुदेव दत्त फ्रेंडशिप ग्रामविकास प्रतिष्ठाननं विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
शिरूर तालुक्यातील कवठे यमाई येथे एकतीस जानेवारीला गणेश जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं येथील श्री गुरुदेव दत्त फ्रेंडशिप ग्राम विकास प्रतिष्ठाननं विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सायंकाळी चार ते सहा या दरम्यान आळंदी देवाची येथील चौथी शिकणाऱ्या दहा वर्षीय पल्लवी घोडे हिने सुरेल आवाजात सादर केलेल्या भजनानं उपस्थितांची मने जिंकली. तर तीन वर्षाच्या हरीश घोडे यांनी बालवयात चांगल्या प्रकारचं तबलावादन करत वाहवा मिळवली.
हीची माझी सर्व जोडी, हीची माझी सर्व जोडी, गुणा गाईना गोडी, गुणा गाईना गोडी.
हिंदू संस्कृतीमध्ये प्रथम नमिले जाणारे एकमेव दैवत म्हणजे गणपती. गणेश जयंती उत्सव शिरूर तालुक्यात सर्वत्र मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. कवठे यमाई येथे आयोजित गणेश जयंती उत्सवात देवाची आळंदी येथील पुणे आयडियल प्रथम क्रमांक विजेती बालगायिका पल्लवी घोडे, हरीश घोडे आणि सहकाऱ्यांनी उत्कृष्ट आणि सुरेल आवाजात भजने सादर केली.
शिरूर तालुक्यातल्या कवठे यमाई गावामध्ये आज गणेश जयंतीचा उत्सव साजरा झालेला आहे आणि या उत्सवासाठी आळंदी येथील पल्लवी घोडे आणि तिचे सहकारी या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे भजनाचा कार्यक्रम सादर केला आहे. पल्लवी घोडे जेमतेम दहा वर्षाची विद्यार्थिनी आहे, इयत्ता चौथीमध्ये ती शिक्षण घेते आहे आणि क- या गायन कलेतलं शि- शिक्षण तिने कशा प्रकारे घेतले जाणून घेऊयात आपण तिच्याकडनं.
माझे आई पप्पा शिक शिकत होते, मला शिकवत होते, त्यामुळं आहे ना मी गायन करायला लागले होते.
बरं, अच्छा, किती
मी चार वर्षाची होते तेव्हापासून.
भविष्यात काय तुला व्हावंसं वाटतं?
मला लता मंगेशकर व्हावंसं वाटते.
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट तबला वादनाचं काम करणारा हरीश घोडे आहे. कधीपासून तू तबला वाजवतोस?
वर्षापूर्वी.
एक वर्षापासून. बर, आता मोठं झाल्यावर कसं तुला तबल्याचं निष्णात व्हायचं का काय?
हा.
अरे वा, छान. हार्दिक.
जॉकीशन जॉकीशन.
हा.
या कार्यक्रमासाठी गावकरी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. ब्युरो चीफ सुभाष शेटेसह Devkinandan Shete, N T V news, Shirur.